नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर आता आपण बघणार आहोत, इथं सोन्याचं झाड दिसतंय. तर आपण आता सोन्याचं झाड बघणार आहोत. तर ही आमची सोसायटी आहे, समोर मंदिर आहे. इकडं पण एक रस्ता, तीन रस्ते जातात. एवढी मोठी सोसायटी आहे आमची. तर आमच्या सोसायटीमध्ये आहे सोन्याचं झाड, म्हणजे आपाट्याचं झाड. तर आता आपण आपाट्याची पाने दसऱ्यासाठी वापरतो सोनं म्हणून. सोनं घ्या, सोन्यासारखे राहा, शुभेच्छा रूपाने आपण एकमेकांना देतो. तर मी पण आता आपाट्याचं पानं आणायलाच आलेली, म्हणजे सोन्याची पानं आणायलाच आलेली. ही आमची सोसायटी आहे, मध्ये गार्डन आहे, तर झेंडावंदन तिथं होतं, मुलांना खेळायला जागा आहे आणि अजून पलीकडून एक गार्डन आहे. म्हणजे असे दोन जागा आहेत तिथं, मध्ये खूप जागा आहे. आणि हे झाडाची दुसरी बाजू आहे तिकडून. तर आता आपण झाडाखाली जाऊ, झाड बघू. तर हे आपाट्याचं झाड आहे, सोन्याचं झाड. दसऱ्याला याची पानं आपण शुभेच्छा रूपाने एकमेकांना देतो आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देतो आणि सोनं घ्या, सोन्यासारखे राहा असं म्हणतो. आणि दागिने पण बनवा, पुतळ्या बितळ्या सगळं बनवा, अंगठी बनवा आणि हातामध्ये घाला. तर अशी ही पानं आहे, दिसायला खूप सुंदर आहे. मी पण तोडून घेतलेले आहेत माझ्यासाठी. तर हे झाड असेल 30 वर्षाचं झालेलं आहे, कारण आम्हाला इथं येऊन 33 वर्ष झाली आहे. तर छोट्यापासून एवढं होईपर्यंत आम्ही बघितलेलं आहे, एवढे वर्ष गेलेले आहे. झाडासोबत आम्ही पण मोठं झालेलो आहोत. तर हे एवढं मोठं झाड आहे, खूप मोठं आहे. पानं खूप सुंदर आहे, त्याचा आकार खूप छान आहे. तर आज दसरा असल्यामुळं आज ते झाड तोडतात, ज्याला पाहिजे ते घेऊन जातं. मला पण पाहिजे होतं, मग मी घ्यायला गेलेली. तर म्हटलं चला आपण व्हिडिओ बनवू, म्हणजे माहिती होईल की सोन्याचं झाड कसं असतं. त्याला आपाट्याचं झाड म्हणतात, आपाट्याचं झाड. तर मी माझ्यासाठी घेतलेली आहेत आपाट्याची पाने, सोन्याची पाने. तर तुम्ही पण सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. दसऱ्याच्या शुभेच्छा, विजयादशमीच्या शुभेच्छा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
इथं एका पानावरती मी लिहिलेलं, गावाकडचे नेचर चॅनलकडून तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा. आणि दुसऱ्या पानावरती लिहिलेलं, शुभ दसरा, शुभ दसरा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. या पाट्याची पानं तोडून मी गोळा करून ठेवलेली आहे. शुभ दसरा. Thank you very much. Bye bye.